शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी माजी खासदार संजय काका पाटील हे ॲक्शन मोडमध्ये लाक्षणिक उपोषण करत शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी त्यांनी वाचा फोडलेली आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी माजी खासदार संजय काका पाटील यांनी आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले. काल माजी मंत्री बच्चू कडू आणि माजी खासदार आणि शेतकरी नेते राजू शेट्टी, अजित नवले आदींच्या शिष्टमंडळाला संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. तथापि ही कर्जमाफी तीस जूनला होणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कारण शेतकऱ्यांनी ज्या बँका, पतसंस्था, खाजगी सावकार यांच्याकडून गेल्या हंगामात शेतीच्या पेरणी मशागतीसाठी जे मोठ्या प्रमाणात कर्ज उचललेले आहे, त्यासाठी ही मंडळी एकतीस मार्चच्या दरम्यान त्यांच्या दारात येणार आहेत. कर्जाच्या पैशासाठी तगादा लावणार आहेत. त्यावेळी शेतकऱ्यांच्या दारात घरादाराचा लिलाव आहे. कर्जाच्या पैशासाठी तगादा लावला आहे. त्यावेळी शेतकऱ्यांच्या घरदारांचा लिलाव करायलाही ते मागे पुढे पाहणार नाहीत. त्यामुळे आज या शेतकऱ्यांची ही कर्जमाफी एकतीस मार्चच्या पूर्वी व्हावी अशी मागणी करत सरकारने सातबारा कोरा करावा यासाठी माजी खासदार संजय काका पाटील यांच्यासोबत आजच्या लाक्षणिक उपोषणात शेकडो शेतकरी सहभागी झालेले होते. मे महिन्यापासून सतत पाऊस पडत आहे. शेतात पिकलेले सर्व अन्नधान्य वाहून गेलेले आहे. जे वाचले त्याला व्यापारी कवडीमोल भावाने विकत घेत आहेत. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी मोडून पडलेला आहे. त्याला आधार देणे आवश्यक आहे. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना अद्याप सरकारकडून मदत मिळालेली नाही. त्याबद्दलही शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. अशा वेळी सरकारने त्यांच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे, असे मत माजी खासदार संजय काका पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केलेले आहे.
सात बारा कोरा झालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा विजय असो. सात बारा कोरा, सात बारा कोरा, शेतकरी एकजुटीचा शेत.
शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व्हावी या मागणीला जोर करत आम्ही मागच्या तासगाव आणि कवठेमहांकाळ येथे रास्ता रोको केलं होतं, चक्काजाम आंदोलन केलं होतं. प्रचंड मोठा प्रतिसाद लोकांनी दिला. आज त्या पिचलेल्या आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्याची बाजू घेऊन शासनापर्यंत कुणीतरी तो आवाज पोहोचवला पाहिजे, कुणीतरी तो शेतकऱ्याचा आवाज मोठा करण्यासाठी राज्यामध्ये सगळे शेतकरी नेते कर्जमाफीसाठी हे आंदोलन हातामध्ये घेत आहेत. त्यामध्ये जिल्हा आपला मागा असणार नाही. दुसरा टप्पा आमचा हा चालू आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्या, त्याचा सातबारा कोरा करा, या मागणीसाठी आम्ही आज हे लाक्षणिक उपोषण घेतलेलं आहे. त्याच्यानंतरचा आमचा टप्पा सातबारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची गोळा करून गावोगाव जाऊन एक चळवळ उभा करणार आहे आणि ती राज्य सरकारला पाठवून देऊन लवकरात लवकर मार्चच्या आधी ही सगळी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही बसलो.
माजी खासदार सन्मान्य संजय काकांच्या नेतृत्वाखाली आज आपल्या सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी चालू आहे. गेल्या महिन्यामध्ये संजय काकांनी तासगाव आणि कवठेमहांकाळ या ठिकाणी चक्काजाम करून एक इशारा दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकरी अडचणीत आहे. मे महिन्यापासून मार्च मे महिन्यापासून पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज नोव्हेंबर उद्या चालू होतोय तरी पाऊस थांबायला मागणं झाला आहे. शेतकऱ्यांची सगळी पिकं कुजून गेलेली आहेत. शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. द्राक्ष बागांना फळं नाहीत, द्राक्ष बागा जाग्यावर कुजलेले आहेत, लोक द्राक्ष बागा तोडायला लागलेले आहेत. पण काल जे शेतकरी नेते आणि आमचे राज्यातील माजी मंत्री बच्चू भाऊ कडू यांनी जे आंदोलन नागपूरला केलं त्यामध्ये मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले की जून महिन्यामध्ये आपण कर्जमाफी करू. आमची मुख्यमंत्र्यांना हात जोडून शेतकरी या नात्याने विनंती आहे, साहेब आता आमचा हा हंगाम वाया गेला, आम्हाला जगणं मुश्किल झालंय, शेतातली घाण काढायची पडलेली आहे, उद्याच्याला आम्ही कसं पेरणार आहे, कसं शेतामध्ये जाणार आहे, आम्हाला कुठनं पैसे येणार आहेत, याचा मार्ग तरी आपण दाखवावा. दोनशे रुपये आपण गुंठ्याला आम्हाला अतिवृष्टी दिलेली आहे आणि ह्या अवकाळीची, आणि कामगार जर कामाला आला तर त्याला पाचशे ते सहाशे रुपये आता त्याचा दाम झालेला आहे. साहेब चेष्टा एवढी तुम्ही शेतकऱ्यांची करू नका, फार शेतकरी पिचलेला आहे. आणि तुम्ही जे जून म्हणताय, उद्या मार्चमध्ये ह्या बँका, पतसंस्था, सोसायटी आमच्या नरड्यावर येऊन बसणार आहेत, आमची घरांचा निलाव होणार आहेत, एकशे एकच्या प्रक्रिया होणार आहेत. आम्ही काय केलं पाहिजे, कुठल्या तोंडानं समाजामध्ये फिरलं पाहिजे? साहेब आमचे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, एक तर मार्च महिन्याच्या आत आमची संपूर्ण कर्जमाफी करा, त्याचबरोबर जरी काही पुढं टप्प्यात जात असेल तर आपण सर्व बँकांना, सोसायट्यांना, पतसंस्थांना, खाजगी सावकारांना सक्तपणानं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण कळवावं की आपण कुणीही शेतकऱ्या दारामध्ये जाऊ नये, शेतकऱ्याला कसलाही एक रुपया तुम्ही कर्जाचा म्हणून मागू नये आणि शेतकऱ्याची हॅरेसमेंट करू नये. अन्यथा साहेब तुम्हाला आमचं सांगणं आहे मुख्यमंत्री साहेब, आम्हाला विदर्भ मराठवाड्यात आमचे बांधव शेतकरी आत्महत्या करतायत, पण इतिहास घडेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आता शेतकरी पिचलेला आहे, कर्जामध्ये आहे, वीस वीस तीस तीस लाख रुपये त्या माणसांच्यावर कर्ज आहे. कसल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि याचं सर्व पातक मुख्यमंत्री म्हणून साहेब तुमच्यावर येईल. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपण लवकरात लवकर सातबारा कोरा करावा आणि या ठिकाणी वसुली थांबवावी. आणि खऱ्या अर्थानं मी माजी खासदार संजय काकांना शेतकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद देतो. या जिल्ह्यामध्ये अखंडपणानं शेतकऱ्यांसाठी लढणारा लढवय्या नेता म्हणून तुम्ही पुढे आलेला आहात. आम्ही सर्व शेतकरी तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहू एवढ्या या निमित्तानं सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना पुन्हा एक वेळ कळकळीची विनंती करतो, साहेब आमचा सात बारा लवकरात लवकर कोरा करून द्या.
साठी इथं आलेलो आहे. आमच्या संजय काकांनी आज इथं सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस पुढं हे उपोषण चालू केलेलं आहे, एक दिवशी लाक्षणिक संप, त्यासाठी मी इथं आलेलो आहे. आज शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की काय शेतकरी सगळा गळून पडलेला आहे, अजिबात त्याची ही हालचाल होत नाही, त्याचं घर प्रपंचसुद्धा चालायचं अवघड आलेलं आहे. अशा स्थितीमध्ये आज आम्ही इथं सगळेजण गोळा झालेलो आहे आणि एक दिवसीय लाक्षणिक उपोषण इथं काकाच्या मार्फत आम्ही इथं चालू केलेलं आहे. हां, आमची कर्जमाफी झालीच पाहिजे यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे. आमच्या आज शेतकरी हा एकदम हे झालेला आहे. आज वर्षभर पाऊस पडून आज शेतकरी सगळा नाखूश आहे. आज शेतकरी आज कर्जमाफीच्या ह्याच्यात विळख्यात अडकलेला आहे संपूर्ण. अतिवृष्टीचे पैसे अजून आम्हाला मिळालेले नाही. चांगलीच गोष्ट शेतकऱ्यांच्यासाठी चांगली गोष्ट केलेली आहे असं म्हणावं लागेल.
कर्जमाफी व्हावी.
सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील शेतकऱ्यांचे विविध प्रश्नांना तडा देण्यासाठी या एकूण सांगली जिल्ह्यातील सगळ्यांचं शेतकऱ्यांच्याकडं दुर्लक्ष होत असताना संजय काकांनी ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्या अडीअडचणी निर्माण होत आहेत की ज्या बँका कर्जाचा वसुलीचा तगादा लावला आहे की शेतकरी आत्महत्या करण्यापर्यंतची मजल शेतकऱ्यांना आता पर्याय शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आज संजय काका या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यासाठी थांबलेलं असताना आम्ही सर्व शेतकरी म्हणून आज इथं काकांना पाठिंबा देण्यासाठी इथं उभा आहे. पण आज महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर बच्चूभाऊ आणि संजय काका हे संघर्ष करत आहेत. याच पद्धतीनं शेतकऱ्यांना कर्जमाफी होणं गरजेचं आहे. झालेलं गेल्या चार पाच वर्षात निसर्गाचं एकतर शेतकऱ्यांच्यावर झालेली अवकळा हे काही वेळेला दुष्काळ पडतोय, काही वेळेला सुकाळ आणि एवढा पाऊस पडत आहे, त्यामुळं होणारं शेतकऱ्यांचं नुकसान एकतर ह्या चालू वर्षात द्राक्षबागांना फळ फळ किंवा गर्भधारणा तशी झाली नाही आणि त्यामुळं होणाऱ्या शेतकऱ्याचं नुकसान गेल्या शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्याच अवकाळी ही हजार दोन हजार आणि दहा हजारच्या पटीत एका औषधाचा खर्च जिथं निघत नाही या पद्धतीचं जर शासन शेतकऱ्यांना मदत करत असेल तर ह्या अवाढव्य बँकांच्या कर्जाचा बोजा शेतकऱ्याला सहन न होणार आहे. त्यामुळं आज संजय काका या ठिकाणी इथं एक दिवस लाक्षणिक उपोषणाला बसले आहेत. त्याचबरोबर आम्ही सर्व शेतकरी गावखेड्यातून येऊन इथं पाठिंबा देण्यासाठी इथं बसलेलो आहे.
नाव पैलवान जुनेद मुल्ला आणि माझा भाऊ पैलवान उमर मुल्ला. आम्ही दोघेही वसंतदादा कुस्ती केंद्र येथे सराव करतो. आज आम्ही सुद्धा एका शेतकऱ्यांची मुलं आहोत. आज महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे, म्हणून आ जे काकांनी उपोषण ठेवले आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. त्या आज शेतकऱ्यांचा कर्जमाफी झालीच पाहिजे, कारण शेतकरी शेतकऱ्यांमुळेच आज आपण इथे आहोत. जय
जर कर्जमाफी झाली नाही तर तुमच्या शिक्षणावर याचा काही परिणाम होतो का?
होय, होणारच, कारण शेतकऱ्यांमुळेच आप आज इथं आहोत आपण.